नागपूरच्या व्हेरायटी चौकामध्ये विदर्भ राज्य पार्टीच्या वतीने आणि विदर्भवाद्यांच्या तर्फे जे महाराष्ट्रात जे, जे प्रीपेड मीटर लावण्यात येत आहे त्यांच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे आणि विशेष करून मी तुम्हाला सांगू शकतो की या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा जाणण्यात आलेला आहे पोलिसांचा मोठा बंदोबस्त आपण या ठिकाणी बघू शकता विदर्भवादी जरी मोजके जरी असले पण मात्र पोलिसांची संख्या यामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे आणि विदर्भवाद्यांनी या ठिकाणी प्रीपेड मीटरच्या विरोधात मोठं आंदोलन केलेलं आहे या ठिकाणी सगळे विदर्भवादी एकत्र झालेले आहे आणि मोठं असं एक आंदोलन प्रिपेड मीटरच्या विरोधात केलेलं आहे त्यांची एकच मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये प्रीपेड मीटर जर लावले तर सर्वसामान्य गरिबांना त्याचा फटका बसेल वेळीच जर समजा रिचार्ज केलं नाही तर अर्ध्या रात्रीसुद्धा मीटर बंद पडू शकतो अशावेळी लोकांना हे अंधारामध्ये राहण्याची वेळ येत आहे एकीकडे शहरामध्ये टेम्परेचर भरपूर असताना अशा उन्हाळ्यात जर मीटर रिचार्ज संपला तर तेव्हा त्याचा परिणाम जो है, सर्वा जनते वर लगना, नारा है, आहे सर्वसामान्य जनतेवर लागणार येणार म्हणूनच या ठिकाणी विदर्भवाद्यांनी आहे मोठं आंदोलन केलेलं आहे देवेंद्र फडणवीसचा पुतळा सुद्धा या ठिकाणी जाळलेला आहे थोडं यांना विचारून घ्या कशाबद्दल आंदोलन करताय हा प्रीपेड प्रीपेड मीटर आहे शासनाने जो प्रीपेड मीटर आणलेला आहे शासनाला माझा प्रश्न आहे की आधी मीटर लागलेले आहे या मीटरने शासनाला काय त्रास आहे प्रीपेड मीटरच्या माध्यमातून शासन गोरगरीबाचा रक्त चुसण्या करता येत हे फक्त रक्त चुसणार आहे गोर गरिबाच नाही इथे उपलब्ध पोलीस कर्मचारी आहे यांचाही रक्त चुसणार आहे प्रीपेड मीटरच्या माध्यमातून शासना शासनाला ताबडतोब शासना हे रद्द करायला पाहिजे हे रद्द नाही केले जवळ जबरदस्तीने मीटर लावले तर लावलेले रस्त्यावर आणून चौकात इथेच आणून नक्कीच नक्कीच हे हे विदर्भवादी आपण बघू शकतो डोक्यावर प्रतिकृती लावलेली आहे मीटरची आणि खाली देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री याचे कार्टून काढण्यात आलेले या ठिकाणी बघू शकतो उपमुख्यमंत्र्याचं आणि लिहिला अरे ओ जनता मुझे पहिचाण मैहू कोण हू मैहू कोण हैहू प्रिपेड मीटर प्रिपेड मीटर प्रिपेड मीटरचा एक मॅसेज दिला आणि महाराष्ट्रामध्ये जे प्रीपेड मीटर लावण्यात येणार आहे ते प्रीपेड मीटर महाराष्ट्र शासनाने रद्द करावे याच मागणीसाठी जे आहे विदर्भवाद्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं नाही आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा सुद्धा या ठिकाणी जाणण्यात आलेला आहे पोलिसांनी मात्र या ठिकाणी मोठा असा बंदोबस्त लावलेला आहे मोठा पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी सुद्धा बघावयास मिळत आहे या ठिकाणी खुद्द पी आय जे आहे चोरमले साहेब या आंदोलनावर लक्ष ठेवून आहे कुठल्याही प्रकारे आंदोलनामध्ये रायन लॉ ऑर्डर बिघडू नये यासाठी चोरमले सरांचं क्षणोक्षणी या ठिकाणी लक्ष आहे अजूनही काही विदर्भ वादी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ काय सांगणार आज जय विदर्भ पार्टीच्या वतीने स वेराटी चौक येथे देवेंद्र फडणवीसचा आम्ही पुतळा जाळलेला आहे आणि इथून संकेत दिलेला आहे का अगर तुम्ही प्रिपेड मीटर रद्द केला नाही तर जनता आता चिंगाळलेली आहे जनतेला प्रिपेड मीटर नको पाहिजे जे मीटर आहे तेच मीटर राहू द्या अन्यथा तुम्ही जोर जबरदस्ती करत असेल तर रोडावर येण्याची सर्वांची ताकद आहे आणि रोडावर आल्यावर अगर वेळ आली आम्ही आमची गर्दन कटवू पण प्रीपेड मीटर लागू देणार नाही निश्चितच प्रीपेड मीटर लागू देणार नाही आता असा आवाजच आता विदर्भातून उठलेला आहे विदर्भवाद्यांनी आता आंदोलन सुरू केलेलं आहे त्यांची एकच मागणी आहे की सरकारनी महाराष्ट्र सरकारनी जो निर्णय घेतलेला आहे प्रीपेड मीटर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लावण्याचा तो लवकरात लवकर रद्द करावा अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या विदर्भवाद्यांनी दिलेला आहे तर आपण बघत राह आय बी एम टी व्ही नाईन न्यूज डब्ल्यू एच न्यूज आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका धन्यवाद नमस्कार